तर अशा प्रकारे भाजी बनवला तर कारल्याची भाजी अजिबात कडू लागणार नाही आणि सर्वजण ती आवडीने पण खातील. गरमागरम कारल्याची भाजी खायला तयार आहे. तर आज बनवूया छानपैकी कारलं. तर इथे मी धुवून घेतलेली कारली आहेत. कारल्याच्या पातळ अशा चकत्या करून घेतले. तर कारल्यामध्ये मीठ टाकून घेते आणि कारलं असं चुरून घ्यायचं आहे. अर्धा तास मी असंच कारलं ठेवते. तर अर्धा तास झालाय. तर त्यामुळे कारल्याच्या अंगचं सगळं पाणी निघून जातं आणि त्यामुळे कारल्यातला कडूपणा कमी होतो. परत एकदा कारलं मी पाण्यातून धुवून घेते. कारल्यातलं पाणी सुकलं आहे. तर आता आपण तेल टाकून कारलं चांगलं खरपूस परतून घेऊया. तर कारलं हे भाजून झालंय. भाजीसाठी एक मध्यम आकाराचा कांदा, लसूण, हिंग टाकते, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट टाकते. तुम्ही याऐवजी हिरवी मिरची पण टाकू शकता. जरासा गूळ आणि आता भाजी यामध्ये मिक्स करून घेऊया. जरासं पाणी टाकूया भाजी शिजवण्यापुरतं आणि 2 मिनिटं भाजी आपण शिजवून घेऊया. कोथिंबीर टाकूया आणि परत भाजी पाणी आटेपर्यंत शिजवून घेऊया. तर अशा प्रकारे भाजी बनवला तर कारल्याची भाजी अजिबात कडू लागणार नाही आणि सर्वजण ती आवडीने पण खातील. गरमागरम कारल्याची भाजी खायला तयार आहे. तर अजिबात कडू न लागणारी कारल्याची भाजी खायला तयार आहे.